वडगाव कृती समितीचा.
नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील जी प्रमुख बाजारपेठ आहे, या बाजारपेठेचा रस्ता 9 मीटरचा करण्यात यावा यासाठी वडगाव व्यापारी असोसिएशन आणि नागरिकांच्या वतीने नगरपंचायतीवर मोर्चा आणण्यात आलेला आहे. तर या मोर्चामध्ये असणारे जे प्रमुख व्यक्ती आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर वडगाव ही तालुक्याची बाजारपेठ आहे आणि या ठिकाणी सर्व शासकीय कार्यालय आहेत, पण जुनी जी बाजारपेठ आहे या बाजारपेठेचा रस्ता 9 मीटरपर्यंत करण्यात यावा असं व्यापारी आणि ग्रामस्थांच्या वतीनं मागणी होत आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नमस्कार, मी विशाल वैले. आज या ठिकाणी वडगाव शहरात जो प्रारूप विकास आराखडा तयार केला गेलेला आहे त्या संदर्भात वडगाव शहर कृती समितीच्या वतीने या ठिकाणी मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व वडगावकर नागरिक, व्यापारी व सर्व शहरातील सर्व नागरिक या ठिकाणी एकत्र जमून आज वडगाव शहरातील अक्षय पॅलेस ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जो 18 मीटरचा रस्ता आहे, तिथून पुढे शिवाजी चौकापासून ते पंचायत समितीपर्यंत 15 मीटरचा रस्ता आहे आणि तिथून पुढे परत हायवे रोडपर्यंत म्हणजे निसर्ग वाटिका त्या माजी शिंदेपर्यंत तिथपर्यंत 18 मीटर आहे. असा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विकास आराखड्यामध्ये ह्या रस्त्याचं रुंदीकरणाचा विषय मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्यामुळे वडगाव हे तालुक्याचं गाव आहे. या गावात बाजारपेठ ही काही दिवसांनी नामशेष होण्याच्या मार्गावर येईल आणि वडगावातील व्यापारीचं उदारीकरण असन सगळ्यांना या ठिकाणी त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे आमचे वडगाव शहर कृती समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी 9 मीटरची मागणी या प्रारूप आराखड्यामध्ये करत आहोत.
काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव अतुल राऊत. आत्ताच विशालजींनी सांगितल्याप्रमाणे वडगाव मुख्य रस्ता ही बाजारपेठ अंशतः कमी होत चाललेली आहे. इथं नागरिकांची वर्दळ देखील कमी होत चाललेली आहे. बाजारपेठ संपत चाललेली आहे आणि अशातच वडगावच्या या आराखड्यामध्ये 12 मीटरच्या ऐवजी यांनी 18 मीटर 15 मीटरचं रुंदीकरण या ठिकाणी दाखवलेलं आहे. वडगाव शहरातील सर्व नागरिकांचं म्हणणं एकच आहे की हा रस्ता रुंदीकरण करत असताना भविष्यातील देखील विचार केला गेला पाहिजे. यासाठी 9 मीटर ते 10 मीटर हा रोड या ठिकाणी डीपीमध्ये घेण्यात यावा अशी सर्व वडगाव शहरातील व्यापारी असतील, मुख्य शहरालगमध्ये राहणारे सर्व बांधव असतील, यांची सर्वपक्षीय मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
तर या ठिकाणी संभाजी म्हाळसकर आहेत, माजी सरपंच, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. जर काळाचा विचार केला, वाढती वाहतूक कोंडी, वर्दळीचे रस्ते, त्यामुळे रस्ता रुंदीकरण करणं हे काळाची गरज दिसते. पण आज बाजारपेठेचा विषय विचार करता 9 मीटरचा रस्ता करा ही तुमची मागणी आहे, यावर काय सांगता?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, कारण ही जी बाजारपेठ आहे ही फार प्राचीन बाजारपेठ आहे.
पूर्वी हा रस्ता हायवे होता इथं, पण तो तत्कालीनला सुद्धा त्याची रुंदी कमी होती आणि आता हायवेला तसा पर्यायी आहे ना, बाजूने हायवे केलेला आहे. आणि वडगाव हे तालुक्याचं ठिकाण महसुली गाव असल्या कारणाने इथं सर्व शासकीय ऑफिसेस आहे आणि त्यांची मागणी होती रस्ता मोठा असावा, परंतु जेवढी ऑफिसेस आहे तीच सगळीच्या सगळी पश्चिमेच्या दिशेला आहेत. म्हणजे तुमचं कोर्ट असेल, पंचायत समिती असेल, तहसीलदार कार्यालय असेल, कृषी कार्यालय असेल, सगळी कार्यालयाची सगळी पश्चिमेला आहेत. तर तिकडं जाताना ज्या पंचायत समिती चौकापासून तर पूर्ण वरपर्यंत सर्व शासकीय प्रॉपर्टी आहेत. अगदी त्या दिशेला तुम्हाला कोर्टाला येण्या जाण्यासाठीचा जर रस्ता एक्सेस पाहिजे नसेल तर तुम्ही तिकडं वाढू शकता. परंतु आज गावाची ही प्राचीन बाजारपेठ आहे, ही जर तुम्ही नामशेष केली आणि लोकांची जर तुम्ही आता बरं तुम्ही रस्ता 12-15 मीटर घेतल्यानंतर पुन्हा साईट मार्जिन घेतल्यानंतर मागून साईट मार्जिन सोडल्यानंतर लोकांनी काय काडीपेटीची घरं बांधायचीत का? मग त्याच्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, हा रस्ता मुळात 9 मीटरची मागणी आहे लोकांची, एखाद 2 मीटर इकडं तिकडं झाला चालेल, परंतु तुम्ही जर आता चालू घरं एखाद्याची उद्ध्वस्त केली, तुम्ही आता पंचायत समिती चौकातनं कोर्टाच्यासाठी एक्सेस घेतलेला आहेच का नाही तो, मग तो लवकरात लवकर रस्ता करावा आणि तिकडनं तुम्ही कोर्टाची जी काय आता कुचंबना होते, समजा बाबा इथं गुन्हेगार आणले जात आहेत, त्या कोर्टात आपला जिल्हा सत्र न्यायालय झाले, त्यांनाही रस्त्याची आवश्यकता आहे, ते आम्ही मान्य करतो. मग त्यासाठी तुम्ही पर्यायी रस्ते जे देताय ना ते त्वरित करावं आणि जी गावची बाजारपेठ आहे याला कुठं धक्का लागू नये. आता याच्याबरोबर काय झालेलं आहे, नुसतं बाजारपेठेमध्ये फार आमच्या गावदेवाची मंदिरं देखील रस्त्याला आहे. मग तुम्ही मंदिराला नांगर लावणार आहेत का भविष्यामध्ये? म्हणून तुम्ही गावाची बाजारपेठ ही आहे ना 9 मीटरची ठेवावी आणि बाकीचा जो तुमचा जिकडं तुम्हाला ज्या शासकीय कार्यालयांना एक्सेसची आवश्यकता आहे तुम्ही बिंदास वरती तिकडं रस्ता वाढवू शकता किंवा तिकडं तुम्ही पार्किंग करू शकता. ह्या गोष्टीला आम्ही सगळ्या वडगावकर नागरिकांनी वेळोवेळी येऊन इथं शिवून मागणी केलेली आहे, सांगितलेलं आहे, परंतु तशी काय आम्हाला त्यांच्याकडनं म्हणजे पॉझिटिव्ह काय आलेलं नाही आहे. आणि जर आजच्या घडीला जर इथं हे जर नाही झालं, यांनी आम्हाला जर नाही आश्वासन दिलं तर आम्ही CMच्या तिथं जाऊन येणार ठिय्या आंदोलन करणार म्हणजे करणार, अशी वडगावच्या बाजारपेठेची सर्वांची मागणी आहे आणि आम्ही सगळेजण त्यांच्यामध्ये सामील आहे. 100% आम्ही अजिबात 12 म्हणजे 15 मीटर रस्ता होऊन देणार नाही.
या ठिकाणी मनसेचे तालुका अध्यक्ष आहेत, हा काय सांगाल?
मुळात पक्षीय जोडे बाजूला ठेवून वडगाव शहर कृती समितीच्या वतीने या ठिकाणी हा मोर्चा आणण्यात आलेला आहे. वास्तविकरित्या कुठलंही गाव असो किंवा शहर असो, त्या शहराचा अर्थकारणाचा जर काना कुठला ओळखला जातो तो ती बाजारपेठ असते. आणि अशा वडगाव शहराच्या एकमेव बाजारपेठेमध्ये हा जो काय मनमानी पद्धतीने प्रारूप विकास आराखड्यामध्ये ज्या पद्धतीची मापं जी या बाजारपेठेत दिली गेलेली आहेत, भविष्यात जर ही मापं कमी झाली नाही तर या बाजारपेठ ओस पडायला भविष्यात टाईम लागणार नाही. आत्ताच वडगाव शहराची बाजारपेठ आपण पाहतोय की अक्षरशः वडगाव या शहराची बाजारपेठ ही मोडकळीस आलेली आणि जर अशाच पद्धतीची जर या वडगाव नगरपंचायतची धोरणं राहिली तर निश्चितपणे आमच्या व्यापारी बांधव असतील, वडगावकर नागरिक असेल, यांच्यावरती गादा आल्याशिवाय राहणार नाही आहे. मुळात हा विकास जो आराखडा जो तयार करण्यात आला मला वाटतं तज्ज्ञ लोकांना किंवा व्यापारी बांधवांना विचारात घेऊन हा विकास आराखडा तयार केला गेला पाहिजे होता, पण हा कुठेही तसा तयार केलेला नाही आहे. पूर्णपणे मनमानी पद्धतीने हा प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला आहे आणि आज त्याचं उत्तर आज आम्ही या वडगाव नगरपंचायत प्रशासनाला विचारायला आलेलो आहे.
तर मावळ पंचायत समितीचे माजी सभापती गुलाब काका म्हाळसकर आहेत. काय सांगाल काका की दिवसेंदिवस वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, <clears throat> बाजारपेठा ह्या ओस पडत चाललेल्या आहेत वाहतूक कोंडीमुळं आणि आज तुमची वडगाव नगरपंचायत हद्दीमधला जो प्रारूप विकास आराखड्याचा रस्ता जो आहे हा रस्ता 9 मीटरचा झाला पाहिजे, ही तुमची मागणी.
वडगाव शहरातील व्यापारी बांधवांनी आज बाजारपेठ येथील रस्त्याच्या रुंदी संदर्भामध्ये नगरपंचायतीवर आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी मोर्चा आणलेला आहे. आत्ताच वडगाव शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संभाजीराव म्हाळसकर यांनी सांगितल्याप्रमाणे वाहतूक कोंडी बाजारपेठेत होती तर त्याला जे पर्यायी रस्ते आहेत ते नगर प्रशासनाने ताबडतोब मोकळे केले पाहिजेत आणि वडगावच्या पश्चिम भागामध्ये जी सरकारी कार्यालये आहेत त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे. त्या जागेचा त्या ठिकाणी जरूर त्या ठिकाणी त्यांनी विस्तार करावा, परंतु बाजारपेठेमध्ये जी व्यापाऱ्यांची मागणी आहे ती मागणी व्यापाऱ्यांची नगर प्रशासनाने तात्काळ गांभीर्यपूर्वक घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या मागणीचा विचार करावा. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं रुंदीकरण करावं नाही, ही व्यापाऱ्यांची जी मागणी आहे त्या मागणीशी आम्ही सहमत आहोत.
तर या ठिकाणी काय नाव आणि काय सांगाल?
मी डॉक्टर कुंदन बाफना, वडगावच्या या विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये आमचं वडगाव नगरपंचायतला खूप आग्रहाची विनंती आहे की तुम्ही हे गावठाण उद्ध्वस्त करू नका. 1984च्या अगोदर याचं रुंदीकरण 7 मीटर होतं, तेव्हा नॅशनल हायवे नंबर 4 इकडनं वाहनांची वर्दळ चालू होती. 1984ला तो नॅशनल हायवे नंबर 4 हा गावाच्या बाहेरून तयार करण्यात आला. त्याच्यानंतर मध्यंतरी हा रोड 8 मीटरचं कॉन्क्रिटीकरण आणि दोन्ही साईडला फुटपाथ असा बनवण्यात आलेला आहे. आता प्रस्तावित DPमध्ये तो 15 मीटर करण्यात आलेला आहे आणि इंटरनल रोड 9-9 मीटरचे त्या बाजारपेठेच्या मागून करण्यात आलेले आहेत. ज्या बाजारपेठेला लागून दोन्ही साईडला ज्या प्रॉपर्टी आहेत त्यांचं दोन्ही बाजूनी सँडविच झालेलं आहे. म्हणजे उद्या भविष्यामध्ये त्यांना पुनर्विकास करण्यासाठी परवानगी घेण्याची आवश्यकता लागली किंवा विकसित करण्याची आवश्यकता भासली तर त्या त्या 60 फूट जागा असूनही त्यांना हातामध्ये अर्धी जागा पण येत नाही आहे. तर आमची तमाम बाजारपेठेच्या वतीने, तमाम वडगाव शहराच्या वतीने, नगरीच्या वतीने आमचं CO साहेबांना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही ह्याबाबत पुनर्विचार करावा आणि जे रुंदीकरण वाढवलेलं आहे ते त्वरित कमी करण्यात यावा. कारण तुमचा उद्देश आहे वडगावचा विकास करणं, पण विकासाच्या नावावर जर गावठाण उद्ध्वस्त झाले तर तो विकास काही राहणार नाही.
आपलं सध्या सगळीकडं अख्ख्या भारतामध्ये ध्येयवाक्य आहे सबका साथ सबका विकास सबका प्रयास. पण जर विकासाच्या नावावर सगळ्या गाववाल्यांची साथ घेतली नाही आणि तुम्ही प्रयास केले नाही तर हे गावठाण उद्ध्वस्त राहणार आणि मग हे ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं वडगाव नगरी अस्तित्वात राहणार नाही. तर परत एकदा तुम्ही CO साहेब म्हणजे वडगावचे प्रथम नागरिक आहात, गावाचा कारभार चालवता आहात, तर तुम्हाला विनंती आहे की तो
मुळामध्ये मावळ तालुक्याच्या बाजारपेठा ह्या ओस पडू लागलेल्या, ते अरुंद असल्यामुळं कुणी खरेदीसाठी जात नाही, त्यामुळं व्यापारी वर्गांचे हाल होतात. व देहूरोडमध्ये गेलं तीच अवस्था आहे, कामशेतमध्ये गेलं तीच अवस्था आहे, लोणावळ्यामध्ये गेलं तीच अवस्था आहे. जर सुसज्ज रस्ते असतील तर ग्राहक तुमच्याकडे येणार आहेत, जर रस्ते अरुंद असतील, वर्दळीचे असतील तर ग्राहक तुमच्याकडे येणार नाहीत. व्यापारी असोसिएशनच्या वतीनं प्रत्येक दुकानदारांनी आपल्याकडे येणाऱ्या ग्राहकासाठी 5-10 फूट पार्किंगला जागा ठेवली तर 9 मीटरच्या रस्त्याला प्रॉब्लेम होणार नाही. पण सर्वात जास्त की मावळ तालुक्याच्या कुठल्याही रस्ते गावात गेलं, शहरात गेलं तर रस्ते पूर्ण पार्किंगने जाम असतात, नागरिकांना चालता येत नाही. अशा स्थितीमध्ये नगरपंचायतींनी नेमकं काय केलं पाहिजे? व्यापारी वर्गाने प्रत्येकाने आपली पार्किंग जर स्वतःची उपलब्ध केली, येणाऱ्या ग्राहकाला व्यवस्था केली तर 9 मीटरच्या रस्त्याला काही प्रॉब्लेम राहणार नाही. पण 9 मीटरचा रस्ता केलेला असताना त्यावर जर वाहने उभा केली तर व्यापाऱ्याकडे ग्राहक कसं येणार, काय सांगतात?
मुळात प्रश्न असा आहे की वडगाव, अर्ध वडगाव हे शासकीय कार्यालयांनी भरलेलं आहे. वडगावचं जे कोर्ट आहे, जे आता सेशन कोर्ट झालेलं आहे, जिल्हा न्यायालय झालेलं आहे, तर तिथं सोमवार ते शनिवार जे लोकांची वर्दळ असते त्यांच्या गाड्या या मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठेच्या दोन्ही साईडला लागतात. वडगावचं जे तलाठी कार्यालय आहे मेन चावडी चौकामध्ये आहे, तिथं येणाऱ्या दिवसभर येणाऱ्या लोकांच्या गाड्या दोन्ही साईडला लागत आहेत. हा आत्ता उपलब्ध असलेला रस्ता जो फुटपाथ पकडून 10 मीटर आहे, तर हा म्हणजे कमी नाही आहे, तो भरपूर आहे. पण वडगावचं मेन वडगावात सगळ्या तालुक्यातून लोक शासकीय कामासाठी इथं येतात, त्यांच्या गाड्या ह्या रोडला लागतात, पार्किंगची व्यवस्था उपलब्ध नाही आहे. तर मी नगरपंचायतला असं सांगल की तुम्ही तुमच्या ज्या आरक्षित केलेल्या आहे पार्किंगच्या जागा, त्या तुम्ही पार्किंगच्या जागा डेव्हलप कराव्या आणि तिथं पार्किंग करावी, म्हणजे जेणेकरून हा वाहतुकीला जो प्रॉब्लेम होतो तो होणार नाही. आणि मुळात तुम्ही उद्या 100 फूट रोड केले, जिथं स्पाईन रोड आहे, डांगे चौक आहे, जिथं 100-100 150-150 फुटी रोड आहे, पुणे ते हडपसर रोड आहे, जो मोठ्या प्रमाणात मोठा रोड आहे, तिथं पण वाहतुकीची समस्या आहेच आहे ना. मग त्याला कारण की जे मूळ रस्ते येतात ह्यांचा उद्देश हा पार्किंग नाही आहे, पण लोक चुकीच्या पद्धतीने त्याला पार्किंग करून स्वतःच्या कामासाठी निघून जातात, याच्यामुळं वाहतुकीला अडथळा होतो.
तर या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष मयूर दादा ढोरे आहेत. दादा, काय सांगाल की व्यापारी वर्गांची मागणी आहे, जो 18 फूट 15 फूट 18 आणि 15 मीटरचा जो रोड आहे तो रोड 9 मीटरचा झाला पाहिजे, यासाठी वडगाव नगरपंचायतीवर मोर्चा आणलेला आहे, काय सांगाल?
वडगावचा विकास आराखडा करत असताना आम्ही या ठिकाणी 12 मीटरचं रुंदीकरण त्यांना शिफारस केली होती बॉडीनी, परंतु त्यांच्या टाउन प्लॅनिंगच्या नियमानुसार त्यांनी बाहेर बाहेर 18 मीटर आणि गावठाणमध्ये 15 मीटर असं रस्ता रुंदीकरण आम्हाला त्यांनी फोर्सफुली केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि या संदर्भामध्ये आता सर्व व्यापारी बंधूंची मागणी आहे की 9 मीटर किंवा 10 मीटर रस्ता रुंदीकरण असावं, परंतु पूर्ण ट्रॅफिकचा प्रश्न पाहता आपल्या वडगाव शहरामध्ये जर बाजारपेठ सुस्थितीत चालायला हवी असेल तर माझं वैयक्तिक मत आहे की 12 मीटरचं रुंदीकरण ठीक राहील आणि तशी मागणी देखील मी CO साहेबांकडं या हरकती सूचनांच्या काळामध्ये केलेली आहे. आणि माझं असं मत आहे आपल्या सर्वांनाच व्यापारी बंधूंना की आपण सर्वच जण मिळून पुन्हा एकदा आमदार साहेबांकडे जाऊ, या संदर्भामध्ये निवेदन देऊ आणि त्यांना आग्रह करू की आपण टाउन प्लॅनिंगला आणि COंना सूचना करून वडगावच्या बाजारपेठमधील मुख्य रस्ता आहे या रस्त्याचं रुंदीकरण हे 12 मीटर करावं अशी विनंती आपण आपल्या माध्यमातून करू. आम्ही सर्वजण व्यापारी बंधूंसोबत आहोत आणि इथून पुढेही राहू. आपल्या वडगावची बाजारपेठ सुस्थितीत चांगली गजबजलेली असावी, ट्रॅफिकचा प्रश्न सुटावा अशी सर्वच नागरिकांची इच्छा आहे आणि त्यासाठीच आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. धन्यवाद.
सकल व्यापारी वर्गाच्या वतीनं या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांच्याकडे मागणी होत आहे, तर वाघमारे काकाची मागणी काय आहे आणि काय सांगाल?
बाजारपेठेचा जो रस्ता आहे तो बाजारपेठेतल्या लोकांची इच्छा आजही आहे की तो आहे तेवढा हा पाहिजेच. पर्याय काय पाहिजे? ट्रॅफिक इथला बंद करा, त्याला ट्रॅफिकला पर्याय निर्माण करा आणि इथली गर्दी कमी करा. इथं गर्दी कमी झाल्याशिवाय बाजारपेठ चालणार नाही ना. आणि 12 मीटरचा करून प्रश्न सुटणार आहे असं मला सुद्धा वाटत नाही. आणि बाकीच्यांची सुद्धा इच्छा आहे 12 मीटर नकोच, ती 9 मीटरच पाहिजे. फार फार जर तुम्ही याच्यामध्ये प्रयत्न केला तर लोक स्वखुशीने त्याच्यात एखाद्या मीटरला सहयोग देतील, त्याच्यापेक्षा लोक पुढे जाणार नाहीत असं लोकांची भावना आहे आणि ती विचारात घ्यावी अशी माझी वैयक्तिक विनंती आहे.
सर्व व्यापारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि वडगावचं जो व्यापारी असोसिएशनच्या वतीनं मागणी आहे, रस्ता हा 9 मीटरचा करण्यात यावा. तर बघूयात वडगाव नगरपंचायत प्रारूप आराखड्यामध्ये रस्ता किती रुंदीचा होतो. मग वडगाव शहराची असणारी वाहतुकीची समस्या, वडगाव शहरा गजबजलेलं वडगाव. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.